तर मंडळी, हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल सम्राट औरंगजेब यांच्या दुश्मनीचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे. औरंगजेबाचे स्वप्न होते की अखंड हिंदुस्थानाचा बादशाह बनायचे, परंतु अखंड हिंदुस्थानाचा बादशाह बनण्यासाठी छत्रपती शिवरायांचे स्वराज्य आडवे येत होते आणि हे छत्रपती शिवरायांचे स्वराज्य घेण्याचे स्वप्न हा औरंगजेब पाहत होता. परंतु औरंगजेबाला हे स्वराज्य घेताच आले नाही. औरंगजेबाचा शेवटचा काळ हे स्वराज्य घेण्यासाठी गेला आणि स्वराज्य घेता घेता या महाराष्ट्राच्या मातीत मिसळून गेला. हे स्वराज्य त्याला घेताच आलं नाही. छत्रपती शिवरायांनी, छत्रपती शंभूराजांनी या स्वराज्याचे रक्षण केले शेवटच्या श्वासापर्यंत. परंतु 1666 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते. औरंगजेबाने आग्र्याला बोलवलं होतं भेटायला आणि त्यावेळी आग्र्याला गेल्यानंतर छत्रपती शिवरायांना त्या मुघल दरबारामध्ये औरंगजेबाने मृत्यूदंडाची शिक्षा दिली होती आणि त्याचवेळी एका स्त्रीने छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या ठिकाणी प्राण वाचवले होते आणि ती स्त्री दुसरी तिसरी कोण नव्हती तर या औरंगजेबाची बहीण होती. तिचं नाव होतं जहाँ आरा बेगम आणि तिच्या शिफारसीनं ती शिवाजी महाराजांची मृत्यूदंडाची शिक्षा त्या ठिकाणी थांबवली गेली होती आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांचे प्राण वाचले. काय आहे तो प्रसंग आणि तो प्रसंग पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पहा. तुम्ही पाहतात Marathi history and Bhatkanti channel. तर मंडळी, हे स्वराज्य घेण्यासाठी औरंगजेब छत्रपती शिवरायांना पकडण्यासाठी दिल्लीवरून अनेक सरदार पाठवत होता. छत्रपती शिवाजी महाराज त्या सरदारांना अडवत होते आणि अशाच वेळी मिर्झा राजे जयसिंग राजपूत या राजपूताला पाठवलं. सैन्य भरपूर होतं. त्यावेळी महाराजांना त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली. तो म्हणजे पुरंदरचा तह झाला. मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती शिवराय यांच्या या तहामध्ये छत्रपती शिवरायांची अनेक किल्ले घेण्यात आले. ही जी बातमी आहे मिर्झा राजाने औरंगजेबाला सांगितली की छत्रपती शिवराय शरण आलेत आणि त्यावेळी औरंगजेबाने पत्र पाठवले मिर्झा राजाला की शिवाजीला आग्र्याला भेटायला बोलव मला आणि शिवाजीच्या बरोबर त्याच्या मुलाला सुद्धा घेऊन ये असं सांगितलं. त्यावेळेला युवराज संभाजी राजांचे वय फक्त 9 वर्षाचे होते. मिर्झा राजाने छत्रपती शिवरायांना हे सगळं सांगितलं. छत्रपती शिवराय या पापी औरंग्याला ओळखत होते, त्यामुळे छत्रपती नको म्हणत होते आग्र्याला जाण्यासाठी. परंतु त्या ठिकाणी मिर्झा राजे जयसिंग हा राजपूत होता पण प्रामाणिक होता. छत्रपती शिवरायांना सांगितले, तुम्ही आग्र्याला अवश्य जा, तुमच्या संपूर्ण सुरक्षेची जिम्मेदारी मी घेतो. माझा मुलगा त्या ठिकाणी कुंवर रामसिंह आहे, तुमच्या केसालाही धक्का लागून देणार नाही, अशी जिम्मेदारी त्या ठिकाणी मिर्झा राजांनी घेतली. त्याचवेळी छत्रपती महाराज, बाळराजे शंभूराजे आणि काही निवडक मावळे पराक्रमी महाराजांनी आपल्या बरोबर घेतले आणि महाराज 11 मेला दिल्लीला पोहोचले. 11 मे 1666 तो दिवस दिल्लीच्या जवळ गेले आणि दुसऱ्या दिवशी मंडळी 12 मेची तारीख, 12 मे औरंगजेबाचा जन्मदिवस. दिल्लीमध्ये त्या ठिकाणी सगळ्या पाहुण्यांची रेलचेल होती. मोठमोठे राजे, मोठमोठे सरदार त्या ठिकाणी दिल्लीमध्ये आलेले होते. परंतु 11 मेला छत्रपती शिवराय त्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांचा सन्मान करण्यासाठी दोनच माणसे त्या ठिकाणी आली होती, रामसिंह आणि त्यांच्याबरोबर एक माणूस होता. शिवाजी महाराजांना खूप राग आला आणि रामसिंहाने ही बातमी औरंगजेबाला पोहोचवली की शिवाजी महाराज त्या ठिकाणी आले. दुसऱ्या दिवशी रामसिंह बरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज संभाजीराजे दरबारात आले. औरंगजेबाच्या दरबार असा होता, त्या दरबाराचे नियम असे होते की उंच आवाजात कुणी बोलायचे नाही, वर डोळे करून त्याच्याकडे पाहावयाचे नाही आणि जाताना औरंगजेबाला पाठ दाखवायची नाही. हा असा औरंगजेबाचा दरबार. मोठमोठे राजे आलेले होते त्या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराजांना 5000 जी मनसबदारांची लाईन त्याच्यामध्ये महाराजांना त्या ठिकाणी उभे केले आणि छत्रपतींच्याही पुढे त्यांच्याकडे कुठलाही पराक्रम नाही, ताकद नाही, धैर्य नाही अशा लोकांना पुढे उभे केले. म्हणजे जसवंत सिंग याला उभे केले. बघा, महाराजांना त्या ठिकाणी राग आला. छत्रपती शिवरायांचा त्या ठिकाणी अपमान केला. छत्रपती शिवराय त्या ठिकाणी मोठ्या मोठ्याने दरबारात बोलत होते, हा आमचा अपमान आहे. रामसिंह महाराजांना समजवण्याचा प्रयत्न करत होता, कारण रामसिंहला माहीत होते की औरंगजेब फार क्रूर आहे. आग्र्याला विचार करा, एवढ्या औरंगजेबाच्या दरबारात गर्जना केली छत्रपती शिवरायांनी आणि आम्ही मृत्यू पत्करू पण अपमान सहन करणार नाही असा हा दख्खनचा राजा वाघ राजा आपला ओरडला. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी म्हणाले की आमचा हा विश्वासघात तुम्ही केलाय. आणि औरंगजेबाने दिलेले एक ताट होते, नजराणा होता, म्हणजे तो नजराणा छत्रपती शिवरायांनी जोरात त्याला हात मारला आणि उंच आकाशात ओढून फेकून दिला. औरंगजेबानं डोळे वटारून पाहिले. संपूर्ण दरबार शांत होता आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज संभाजीराजे औरंगजेबाकडे पाठ करून तहाट मानेने या दख्खनचा राजा छत्रपती शिवराय आपले निघून गेले दरबारातून. दरबार पाहत होता, कोण आहे हा राजा, एवढा पराक्रमी, एवढा शूर, एवढा धाडसी, औरंगजेबाच्या दरबारात एवढं बोलतोय. आणि महाराज त्या ठिकाणाहून निघून गेले. आणि मंडळी, या ठिकाणची भेट होती छत्रपती शिवराय आणि औरंगजेब ही शेवटची भेट होती. त्यानंतर परत कधीही भेट झाली नाही. दुसऱ्या दिवशी रामसिंग छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे गेला आणि महाराजांना त्या ठिकाणी भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला की महाराज, तुम्ही फार मोठी चूक केली, दरबारात आपण औरंगजेबाकडे जाऊ, परत बादशाहकडे त्याला माफी मागू. परंतु त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज परत औरंगजेबाच्या दरबारात जायला तयार नव्हते. भरपूर विनवण्या केल्या रामसिंग.
आणि त्याचवेळी संपूर्ण दरबारामध्ये चर्चा झाली होती छत्रपती शिवरायांची की बादशहाचा अपमान केलाय आणि हे बादशहानं सगळं पाहिलं होतं, ऐकलं होतं आणि त्याचमुळे या औरंग्याने त्याचे जे मंत्री होते विश्वासू, या मंत्र्यांची बैठक त्या ठिकाणी बोलवली की शिवाजीला शिक्षा काय करावी यासाठी सल्लामसलत चालला होता. आणि तिथे असलेल्या सगळ्या औरंगजेबाच्या विश्वासू मंत्र्यांनी औरंगजेबाला सल्ला दिला की या शिवाजीला मृत्यूदंडाची शिक्षा द्या कालच्या चुकीबद्दल. आणि औरंगजेबाने सुद्धा ते मान्य केलं. आता ही जी बातमी ती कुंवर रामसिंगला समजलं. रामसिंग धावत लगेच गेला आणि जे औरंगजेबाचे विश्वासू सरदार होते त्यांना सांगितले की शिवाजी महाराज माझ्या वडिलांच्या विश्वासाने या ठिकाणी आग्र्याला आलेत, वडिलांनी विश्वास दिलाय त्यांना सुरक्षतेचा आणि ते जिम्मेदारी माझ्याकडे दिली आहे. शिवरायांना मारण्याच्या अगोदर या रामसिंगचे तुकडे तुम्हाला करावे लागतील आणि मग शिवरायांना तुम्ही मारा. परंतु हे जे सगळं बोलणं आहे ते औरंगजेबाच्या मंत्र्यांनी अजिबात ऐकलं नाही आणि औरंगजेबाने सुद्धा ऐकले नाही. परंतु त्या ठिकाणी औरंगजेबाची बहीण उभी होती, जहाँ आरा बेगम. त्या औरंगजेबाच्या बहिणीने सांगितले औरंगजेबाला की जहापनाह, शिवरायांना मृत्यूदंड देण्याच्या आधी तुम्ही दख्खनला मिर्झा राजांना एक पत्र पाठवा की शिवरायांच्या बरोबर तुमचं काय बोलणं झालंय आणि जोपर्यंत त्या पत्राचं उत्तर येत नाही तोपर्यंत शिवाजीराजांना मृत्यूदंडाची शिक्षा तुम्ही देऊ नका. आणि आपल्या बहिणीचं बोलणं त्या औरंगजेबानं त्या ठिकाणी ऐकलं आणि त्याला रामसिंगला सांगितलं, जोपर्यंत मिर्झा राजांचं उत्तर येत नाही तोपर्यंत मी शिवाजीला मृत्यूदंडाची शिक्षा देत नाही. आणि त्यावेळी औरंगजेबानं रामसिंगला सांगितलं की शिवरायांना घेऊन जा, राजा विठ्ठलदास यांच्या हवेलीत घेऊन जा आणि कडक पहाऱ्यामध्ये त्यांना कैद करा, नजर कैदेत ठेवा. छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी नजर कैद झाली. शिवरायांनी ओळखले की आपली फसवणूक झाली या ठिकाणी आग्र्याला येऊन आणि इथून सुटण्यासाठी प्रयत्न छत्रपती शिवरायांनी चालू केले. नंतर औरंगजेबाला एक पत्र लिहिलं की माझे सगळे किल्ले मी तुम्हाला द्यायला तयार आहे, मोठी रक्कम द्यायला तयार आहे, परंतु मला इथून सोडा. अहो, तो महापापी औरंगजेब छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी सोडायलाच तयार नव्हता, हे महाराजांनी सुद्धा ओळखले होते. नंतर 16 जूनला 66ला शिवाजी महाराजांनी एक पत्र लिहिलं परत बादशाला की आम्ही फकीर बनून बनारसमध्ये राहतो, परंतु मला इथून बाहेर सोडा. हे पत्र वाचून हा औरंगजेब हसू लागला आणि म्हणाला, बनू द्या शिवाजीला फकीर आणि फकीर बनून प्रयागच्या किल्ल्यात पाठवा, त्या ठिकाणी बहादूर खान शिवाजीची चांगली खातर जमा करेल, हे औरंग्याने ठरवलं. एवढंच नाही तर या औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना कंधारला सुद्धा पाठवण्याचा विचार केला होता. आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना समजले की औरंगजेब आपल्याला काही सोडणार नाही. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक योजना आखली. त्या ठिकाणी शिवाजीराजे आजारी पडले आणि त्यांनी बादशाला सांगितले पत्र पाठवून की आमचं काही खरे नाही, इथे आम्ही आजारी आहोत, आम्हाला दानधर्म करावासा वाटतोय, त्याची परवानगी द्या. मोठमोठे मिठाईचे पेटारे भरून येत होते. राजांचा हात त्या पेटाऱ्यांना लावला की ते बाहेर जात आणि गरिबांना वाटत मंदिरामधून किंवा फकीरांना ते वाटत होते. असा दररोजचा कार्यक्रम ठिकाणी चाललेला होता. आणि एके दिवशी महाराजांनी आपला चुलत भाऊ हिरोजी महाराजांसारखाच दिसत होता, त्याला आपल्या जागेवरती झोपवलं, हातातलं कडं दिलं, अंगावरती घेऊन त्या ठिकाणी तो झोपला आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचं धाकलं धनी आपलं शंभूराजे पेटाऱ्यातून बाहेर पडले. नंतरचा प्रसंग आपल्या सगळ्यांना माहीत आहे की शंभूराजांना त्या ठिकाणी एका विश्वासूकडे ठेवले आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यात औरंगजेबाच्या तावडीतून निसटून आले. तर मंडळी विचार करा, औरंगजेब हा एवढा पापी होता, त्यानं मृत्यूदंडाची शिक्षा त्या ठिकाणी दिली होती, परंतु केवळ औरंगजेबाची जी बहीण होती जहाँ आरा बेगम, या बहिणीला औरंगजेबाच्या छत्रपती शिवाजी महाराज आवडत होते. त्यांचं धाडस, त्यांचा पराक्रम, त्यांचा प्रामाणिकपणा हा सगळा आवडत होता त्या बहिणीला. म्हणून त्या ठिकाणी त्या औरंगजेबाच्या बहिणीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक पत्र सुद्धा लिहिलं होतं प्रेमाचं. परंतु छत्रपती शिवराय आपले परस्त्री माते समान मानणारे राजा आहे, तो राजाने ते पत्र धुडकावून लावलं. परंतु त्या ठिकाणी औरंगजेबाच्या बहिणीने तरी सुद्धा छत्रपती शिवरायांना सोडवण्याचा प्रयत्न केला होता, ही शिक्षा थांबवली होती. म्हणून तर महाराज स्वराज्यात सुखरूप आले. मंडळी, माहिती जर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. इतिहास आपण ऐकला तरच आपल्याला समजेल, महाराजांच्या पराक्रमाच्या खुणा आपल्याला समजतील आणि महाराजांचे हे विचार, छत्रपती शिवरायांचे, छत्रपती शंभू महाराजांचे यांचे विचार आपल्याला जीवन जगण्यासाठी नक्की उपयोगी पडतील. बघा, कारण महाराज होते म्हणून तर आपण आज हिंदू आहोत, यात अजिबात शंका नाही. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.